नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi Duniya या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता चाळीमध्ये पूजा सुरू असते, तेवढ्यात तिथे विजया येते आणि विजया मात्र ती पूजा थांबवते. त्यामुळे आता विजया सांगू लागते की तुला जे रिपोर्ट तेव्हा बघायला भेटले होते ते खोटे होते. तर तेवढ्यात आता अंकुश म्हणतो कशावरनं, तर तिथे एक सिस्टर आलेली असते, ती सांगू लागते की हे रिपोर्ट मी बदलले होते. त्यामुळे आता अंकुश म्हणतो हे का केलं, तर तेव्हा विजया म्हणते तिने हे का केलं हे जाणून घेण्यापेक्षा खरं त्या रिपोर्टमध्ये काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे ना. तर तेवढ्यात अंकुश म्हणतो कुठे आहे खरे रिपोर्ट आणि ते मला आत्ताच्या आत्ता बघायचे आहे. तेव्हा मात्र आता विजया त्याला म्हणते की एवढं पॅनिक होऊ नको, ते रिपोर्ट आत्ताच माझ्याकडे आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की विजया तिला रिपोर्ट आता दाखवायचे असतात म्हणून ती अंकुश समोर रिपोर्ट देते आणि अंकुशला रिपोर्ट वाचताना ती म्हणू लागते की आता कळलं का की तुझा डी एन ए हा अबोलीच्या पोटातील बाळाशी मॅच होत नाही, म्हणजे तू त्या बाळाचा बापच नाही, असं मात्र आता ती सगळ्यांसमोर सांगते. इतक्यात आता अबोली खूपच रागामध्ये तिच्या समोर येते आणि हे कसं शक्य आहे असं म्हणून तिला जाब विचारू लागते. तेव्हा मात्र आता अबोलीही तो रिपोर्ट वाचते आणि तिलाही प्रचंड मानसिक धक्का बसतो. दुसरीकडे मात्र अंकुशला फारच वाईट वाटलेलं असतं, त्याला प्रचंड धक्का बसलेला असतो. त्यामुळे आता त्याला काय बोलावं हे सुचत नसतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.